जय गजानन मंडळी, मी नवरोबाला फोन केला होता. नवरोबाचा फोन आला आता, चल म्हणे पाणीपुरी खायला जाऊ, तर पाच मिनटात रेडी. मग नवरोबा म्हणे कवर घेजो. मग काय घेतली बा पॉलिथीन, पॉलिथिनला कवर म्हणतात इथे. मग काय कशी बशी तयारी केली आणि पार्किंगला आली. पार्किंगला आली आणि तर नवरोबानं गाडी पण तर काढलेली होती. आणि हे हेल्मेट, हे हेल्मेट तर आमच्यासोबतच असते. इथं रूल म्हणजे रूलच असते. मग काय मस्त रोमॅन्टिक वातावरणात लाँग ड्राईव्हला निघालो आम्ही. तुम्ही पण बघा आता हे मँगलोर शहर मस्त छान असं लोकेशन आहे आणि छान असं निसर्गरम्य वातावरणातच स्थापित झालेलं आहे. मग काय मस्त एक झक्कास वातावरण झालेलं होतं, थंडगार मस्त हवा आणि निसर्गरम्य वातावरणात मला छान छान गाणे आठवत होती. काय नवरोबा म्हणे आपण लवकर लवकर जाऊ, लवकर नाही गेलो तर मग ओलं जर झालं. पण मला तर मस्त मजा करायची होती पावसात. एकदम वातावरण झालेलं होतं मस्त ढगाळ वातावरण, ढग पूर्ण भरलेले होते. मग मला काय त्यात गाणं सुचत होतं, अधीर मन झाले, मस्त गाणं आठवत होतं. पण पाऊसच येत नव्हता. म्हटलं जाऊ दे, वापस येताना तरी पाऊस आला पाहिजे. हे पहा, इथे पण आपल्या पुण्यासारखीच गर्दी असते, अफाट अशी गर्दी. आम्ही पण चाललो मग त्या रॉयल लॉकपासून डुगू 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 करत. मग मी पोचली माझ्या स्पॉटवर, ज्याच्यासाठी आम्ही आलो होतो पाणीपुरीसाठी. बस हे दोन तुम्हाला मोठी बिल्डिंग दिसून राहिली की नाही, बस तिथंच आहे ते. तिथंच मस्त पाणीपुरीची गाडी आहे. आपल्या महाराष्ट्रात जशी पाणीपुरी भेटते तशी पाणीपुरी भेटते तिथं. मस्त मस्त असं लोकेशन आहे, छोटीशी गाडी आहे आणि एवढी गर्दी असते त्या गाडीवर की भयंकर. मग काय गाडी पार्किंगला लावली आणि त्यांना म्हटलं अफाट गर्दी आहे, थांबून जाऊ आपण, इथं मस्त लोकेशन आहे आणि मनसोक्त पाणीपुरी खाऊ. मग काय गर्दी वाढतच राहिली वाढतच राहिली. म्हटलं आता काय करावं, तर म्हणून मग एक खटाईची प्लेट घेतली खायला. गर्दी काही कमी होत नाही ती. मग खटाईची प्लेट घेतली तर ते रेडी व्हायला टाईम होतं. म्हटलं चला इथे लोकेशन चांगलं आहे, थोडा छोटासा व्हिडिओ वगैरे काढू, तोपर्यंत खटाईची प्लेट वगैरे येऊनच जाईल. आल्या आल्या खाताच येते. मग काय खटाईची प्लेट आली आणि म्हटलं खाणं चालू करावं. खाणं चालू केलं तर वा रे वा, मस्त इथली खटाई पण चांगली आहे. आपल्या महाराष्ट्रात जसं भेटते तसंच या गाडीवर मिळते. मग आम्हाला कधी पण खायची असली की नाही की आम्ही इथंच येतो. आपल्या महाराष्ट्रातली चव आपल्याला महाराष्ट्रातली चव भेटते. मग काय मग काय नवरोबा म्हणे किती खातं, म्हटलं थांबा ना जरा, एक महिन्याचा गॅप पडला, म्हटलं खाऊनच घ्या आता. पोट भरून खाल्ली मनसोक्त एकदाची. पाणीपुरी खाऊन निघालो आम्ही आमच्या मार्गावर. मग काय वाटेत वाट पाहून पाहून थकली, पण पाऊस काही आला नाही. म्हटलं आता येईल, नंतर येईल, केव्हा तरी ये म्हटलं, पण यायचा पत्ता नाही. वर पाहत होती, खाली पाहत होती, पण पाऊस काही येत नव्हता. पण आभाळाचं वातावरण एकदम मस्त झालेलं होतं, थंडीगार हवा होती, पण मजा झाली.